हॅलो, नमस्ते सर्व ताईदादांना, श्री स्वामी समर्थ. मी रुपाली आजच्या ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत करते. तर हा शुक्रवारचा ब्लॉग आहे आणि शुक्रवार म्हणलं की मी पहिलं वैभवलक्ष्मीचे उपवास करायचे ना, त्यामुळे मला सवय झालेली आहे बरं का. म्हणजे आपण गुरुवार जशी आपल्या घरात पूजा वगैरे होती तशीच अगदी मी तशीच शुक्रवारची पूजा करते. फक्त आता हळदीचं लेपन शक्यतो कमीच केलेलं आहे, नाहीतर मी प्रत्येक शुक्रवारी हळदीचं लेपनही करायचे. का आता उपवासच नसल्यामुळे फक्त पूजा वगैरे नेहमीप्रमाणे करते. पण म्हणजे जी पूजा मांडतो आपण तशी नाही मांडत, फक्त साधी आपली जी देव आहेत त्यांची पूजा करते. आणि आज परीचे पप्पा त्यांना अचानकच नाईट शिफ्ट करावं लागल्यामुळे त्यांनी सकाळची मला मदत केली होती. आणि त्यांचं बाहेरचं आवरसोपर्यंत मी परीसाठी स्वयंपाक करून दिला, म्हणजे तिला डबा करून दिला. तर डबा करून दिला, त्यानंतर ती गेली आणि मग राहिलेली देवपूजा मी करून घेतली. आज म्हणलं गुरुवारची कसं त्यांना उपवास असतो, त्यामुळे गुरुवारी शक्यतो तेच पूजा करतात, पण इतर दिवशी मग माझ्याकडेच पूजा असते. फक्त गुरुवारच्या दिवशी त्यांच्याकडं पूजा असते, नाही तर पूर्ण आठवडाभर माझ्याकडेच पूजा असते. तर मी रांगोळी वगैरे काढून घेतली बाहेरची आणि तुळशीपाशी आणि दारापाशी रांगोळी असली ना तर खरंच घर प्रसन्न वाटतं आणि शुक्रवार गुरुवार तर अगदीच छान वाटतं. तर देवपूजा झालेली आहे, तुम्ही पण पहा कशी झालेली आहे आणि तुम्हाला कशी वाटते देवपूजा मला कमेंटमध्ये सांगा. स्वामी तर खूपच छान दिसत आहे. तर माझी देवपूजा ही झाली. आणि एक सांगायचं म्हणजे आज मी कार्यक्रम होता आमच्या शेजारी, म्हणजे सुवासिनीचा आषाढ महिन्यातील कार्यक्रम होता त्या सुवासिनीचा, तर तिकडं जायचं होतं मला, त्यामुळे मी तिकडे जाणार होते. तर तोपर्यंत घरातली जी कामं होती माझी, म्हणजे आपली जी कामं असतात रोजची, सगळी कामं आवरलेली आहेत. आणि तुम्ही सगळ्यांनी ब्लॉग कंटिन्यू पहा आणि कसा वाटतो मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर दारांगणामध्ये रांगोळी काढली ना सकाळची, तर खरंच खूप छान दिसतं. आणि परी 10:30च्या आतच गेली लवकर, का तर तिला क्लास पण होता, तर क्लासलाही जायचं होतं आणि त्यानंतर शाळेत जायचं होतं. तर लवकर गेले म्हणजे माझी कामं पण आवरली होती लवकर. आणि आज नवीन शिकणाऱ्या ताईंसाठी, म्हणजे जे नवीन स्वयंपाक शिकतात माझ्या मैत्रिणी, त्यांच्यासाठी मी टिप्स सांगते बरं का वरणाची. वरण जे आपण करतो तर तुमच्या घरात किती मेंबर आहेत तसे त्याप्रमाणे तुम्ही हातामध्ये एक मूठ मूठ त्यांची डाळ घ्यायची, म्हणजे 4 जण असेल तर 4 मूठ घ्यायची आणि वर एक एक्स्ट्रा घ्यायची. म्हणजे कसं होतं, वरण अगदी योग्य प्रमाणात होतं. आणि बऱ्याच ताईंचं कसं होतं, वरण करताना अंदाज चुकतो आणि वरण अगदीच घट्टही होतं किंवा मग पातळ होतं. तर त्यासाठी ना तुम्ही तुमच्या घरात जितके मेंबर असतील ना त्यांचं माप घेण्यासाठी अशी हाताची मुठी आहे ना, त्या मुठीमध्ये डाळ घेऊन एकदम 4-5 माणसं आरामात वरण खाऊ शकतात. तर ही टिप्स तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. आणि त्यानंतर दही बनवण्याची तुम्हाला एक पद्धत सांगते माझी. तर मी दूध कोमट होऊन देते, आपलं बोट बुडेल इतकं, आपल्याला म्हणजे सहन होईल इतकं दूध कोमट करून घ्यायचे. त्यानंतर विरजणासाठी जे छोटा डबा असतो दह्याचा तो घ्यायचा आहे आणि असं दह्यामध्ये ते सोडून असं पूर्ण एक जीव हलवून घ्यायचं बरं का. तुम्ही जितकं हलवून घेताल ना तितकं दही छान असं घट्ट होतं आणि एक घट्ट दही लागतं. तर मी त्यानंतर ह्यात लावून मग दुसऱ्या पातेल्यात ओतून ठेवलं होतं, का तर हे पातेलं मला लागणार होतं, त्यामुळे तुम्हाला वाटेल दुसरं पातेलं आहे का, तर मी लावून घेतलं आणि दुसऱ्या पातेल्यामध्ये दही ठेवलं होतं. आणि एक तुम्हाला सांगते, तर हे रात्रभरासाठी ठेवलं होतं आणि त्यानंतर सकाळी तुम्हाला दाखवते. फक्त एवढंच आहे की आपल्याला गाईचं जे दूध आहे तर त्याचं दही जरा पातळच होतं आणि असं पाणी सुटतं वरती. आणि जे म्हशीचं दूध असतं ना तर त्याचं असं एकदम घट्ट, आता जी तुम्ही पाहणार आहे त्याच्यापेक्षासुद्धा म्हशीच्या दुधाचं एकदम घट्ट दही लागतं. तर तरी आता गाईचं दूध आहे बऱ्यापैकी झालेलं आहे, म्हणजे घट्टच लागलेलं आहे चांगलं. तर पूर्ण ढवळून घ्यायचं आपल्याला दही विरजण लावल्यानंतर आणि परत पुन्हा पुन्हा आपल्याला हलवायचं नाही, एकसारखं ठेवून द्यायचे आणि रात्रभरासाठी ठेवल्यानंतर छान असं दही लागतं. तुम्हाला ही पण टिप्स कशी वाटली ते नक्की सांगा. आणि आता पुढची एक टिप्स सांगणार आहे मी तुम्हाला. तर बरेच ताईंना मैत्रिणींना असं वाटतं की कांदा भाजून त्यांना वाटणामध्ये घालायला आवडतो, तर तुम्हाला सांगते मी, आपण वाटण वाटताना तुम्हाला आता एक ट्रिक सांगणार आहे. जो आपण झारा असतो आपल्याकडं, म्हणजे मोठं काय आपण दिवाळीचं फराळ तळतो त्यात तो झारा असतो बघा, हा साधा झारा आहे असा. तर त्या झाऱ्यामध्ये आपण कांदे ठेवायचे आणि एक सोबत आपण तुम्ही 5-6 कांदे किंवा त्यात बसतील तितके कांदे तुम्ही भाजू शकता. म्हणजे आपण गॅसवरती ठेवल्यानंतर काय होणार आहे, तर कांदा सारखा इकडे तिकडे पडणार आहे किंवा हलणार आहे. तर पण आहे ना ह्या झाऱ्याने खरंच खूप छान होतं. तुम्हाला ही पण टिप्स कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुमच्याकडे पण अशाच काही टिप्स असतील किंवा तुम्हीसुद्धा असंच करत असाल तर मला ते सुद्धा सगळ्यांनी कमेंटमध्ये सांगा. तर चला मशीन लावून घेतली आणि एका साईडला लगेच भांडी पण आवरून घेतली, का तर मला बाहेर पण जायचं होतं आणि तिकडनं आल्यानंतर ब्लाऊज शिवायचा होता, तर त्यासाठी मी बसलेले होते. आणि एक सांगायचं म्हणजे असं की ज्यावेळेस मी आता लाईव्ह घ्यायला सुरुवात केलेली आहे, ज्या ताईंना जमेल ते त्यांनी नक्कीच लाईव्हला यायचे बरं का. तर मी आता पुढे जाऊन तुम्हाला सांगणार आहे की आपली लाईव्ह कुठपर्यंत पोहोचत आहे ती. तर चला आता मी त्या कार्यक्रमासाठी निघाले होते. तर घर कपडे वगैरे सगळे आवरली, कपडे वाळत घालून झाली आणि त्यानंतर मी त्या कार्यक्रमासाठी आले होते. सुवासिनीचा कार्यक्रम होता. तर ही एक आमची शेजारचीच आहे ताई, विद्या नाव आहे तिचं. आणि तिचं चाललं होतं सेल्फी घ्यायचं आणि त्यानंतर मी तिच्याकडे फिरवला कॅमेरा, तर हसली बरं का तिने, पण तुम्हाला सगळ्यांना हाय म्हणलेले आहे. आणि असं काळूबाईचं मंदिर आहे तिथं, काळूबाईचं आणि लक्ष्मी आईचं मंदिर आहे ते. तर मी तिथं आले होते, म्हणजे आमच्या जवळच आहे, घरासमोरच आहे अगदी. तर त्यांचा कार्यक्रम होता, तर मलाही बोलवलं होतं. तर थोड्याफार आमच्या गप्पा झाल्या आणि त्यानंतर त्यांनी 5 सवासणी असं त्यांनी बसवलं होतं. तर आमचं सगळ्यांचं जेवण चाललं होतं, पुरणपोळीचा स्वयंपाक होता, तर जेवण वगैरे चाललं होतं. आणि तुमच्या इकडं पण असतं का असं की आषाढ महिन्यात, म्हणजे आम्हीही करत असते बरं का, 5 सवासणी करत असते, पण आता काय झालेलं आहे करायचं नाही आम्हाला, त्यामुळे आम्ही ह्यावर्षी केलेलं नाही. तर तिथे एक ताई आली होती, त्यांचं बाळ खूप छान आहे बरं का, आणि ते डोळे वगैरे खूप छान करून दाखवतं, त्याची मम्मी सांगेल तसं करून दाखवतं. तर खूप क्यूट असं बाळ होतं. तर छान तिच्यासोबत थोडीशी आणि जरा बाहेरून आले की खरंच खूप छान वाटतं बरं का सगळ्यांशी गप्पा मारल्यानंतर. आणि आले त्यानंतर मग माझं काम चालू केलं. तर आता साडीला फॉल लावायला घेतले. साडी तर खूपच सुंदर आहे, मला आवडली बरं का, कलर आवडलेला आहे साडीचा. आणि फॉल लावायला घेतला. आणि लाईव्हचा किस्सा सांगायचं म्हणजे आता आपली लाईव्ह अमेरिकेपर्यंत पोहोचत आहे आणि तुम्ही सगळ्यांनी लाईव्हला येत जा, म्हणजे तुम्हालाही त्या मावशींची ओळख होऊन जाईल. त्या मावशी अमेरिकेतून आपले लाईव्ह पाहत असतात आणि त्यांनी शिलाई काम करून त्यांच्या मुलांना एकदम मोठं केलेलं आहे आणि छान असं उच्च दर्जाचं शिक्षण दिलेलं आहे. तर शिलाई कामाला कुणीही हलक्यात घ्यायचं नाही बघा. तर त्या तुम्ही मी पोस्ट टाकलेली आहे, तुम्ही वाटलं तर त्या मावशींची पोस्टसुद्धा पहा, त्यांचं नाव आहे आणि त्यांनी सांगितलेलं सुद्धा आहे मी आत्ता अमेरिकेतून लाईव्ह पाहते म्हणून. तर तुम्ही सगळ्यांनी नक्की लाईव्हला येत जा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट करायला विसरू नका. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला तो सगळ्यांनी अगदी भरभरून अशा कमेंट करून अशाच छान ब्लॉगमध्ये सगळ्यांनी भेटूया. श्री स्वामी समर्थ.